नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना माघी गणेश जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करत खेडमध्ये माघी गणेश जयंती उत्साहात साजरी. जगबुडी नदीतील गाळ काढणे परवानगी प्रक्रिया पूर्ण, लवकरच काम सुरू होणार, आमदार योगेशदादा कदम यांनी दिली माहिती. जगबुडी नदीतील गाळ काढणे प्रक्रिया सुरू होणार या पार्श्वभूमीवरती खेडमधील व्यापारी बांधव आनंदित. आणि शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती शिवजयंती उत्सव कमिटी खेड यांनी प्रारंभाचा नारळ ठेवत उत्सवाच्या तयारीला केली सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती असल्याने खेड शहरात विविध ठिकाणी बाप्पाची स्थापना करण्यात आली. विधिवत पूजा आणि आवर्तने तसेच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील यावेळेस करण्यात आलं होतं. पाहणार आहोत या वर्षीची गणेश जयंती खेडमध्ये कशा पद्धतीने साजरी झाली. माघी गणेश जयंती निमित्ताने खेडमधील सोनाराळी येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये भाविकांनी बाप्पाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. खेडमधील भाविकांनी बाप्पाच्या प्रसादासाठी स्वइच्छेने दिलेले मोदक स्वीकारत मंदिर प्रशासनातर्फे सर्व भाविकांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी भाविकांनी संध्याकाळी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. माघी गणेशोत्सवानिमित्त बाजारपेठ मित्रमंडळातर्फे तेरा आणि चौदा फेब्रुवारी रोजी विधिवत पूजा आणि तसेच कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. खेड बाजारपेठ मधील राष्ट्रीय मारुती मंदिर या ठिकाणी यंदा प्रथमच माघी गणेश जयंती निमित्त स्थापना करण्यात आलेल्या बाप्पाचे भाविकांनी मनोभावे दर्शन देखील घेतलं. तेरा तारखेला मिरवणूक तसेच श्रींची स्थापना, आवर्तने, महाआरती आणि चौदा तारखेला विसर्जन मिरवणूक अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली असल्याची माहिती मंडळातर्फे देण्यात आली. खेड शहरातील वाणीपेठ मित्र मंडळातर्फे देखील माघी गणेश जयंती निमित्त बाप्पाची विधिवत पूजा आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी माघी गणेश जयंती निमित्त स्थापना करण्यात आलेल्या बाप्पाचे मनोभावे दर्शन देखील घेतले. तरी मंडळाचे पदाधिकारी यांनी यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
वाणीपेठ कला क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी माघी गणेशोत्सवाचा सतरावा वर्धापन दिन आहे. तर सर्व भक्त मंडळांनी या गणेशोत्सवासाठी यावे आणि त्याचा दर्शनाचा लाभ घ्यावा. वाणीपेठ कला क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळ अशा अनेक वर्षापासून अनेक प्रकारचे काम सांस्कृतिक कार्यक्रम हे नेहमी साजरं करत असतं. तसेच यंदाही या पद्धतीने म दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आम्ही माघी गणेशोत्सव साजरा करतो आहे. तर सगळ्या भाविकांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा, एवढी सर्वांना विनंती करतो.
खेड शहरातील स्वरूप नगर येथील रहिवासी यांच्यामार्फत देखील माघी गणेशोत्सवानिमित्त श्री गणेश मंदिर स्वरूप नगर येथे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आवर्तने आणि पूजा, बारा वाजता आरती, संध्याकाळी सात वाजता सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम आणि रात्री नऊ वाजता महाआरती अशी कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली होती. तरी चौदा फेब्रुवारी रोजी रात्री आठ ते दहा या वेळेत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आलंय.
नमस्कार. आज माघी गणेश उत्सव, गणपती बाप्पाचं जयंती उत्सव अख्ख्या हिंदुस्थानमध्ये आपण सर्वजण साजरा करतो. त्याच पद्धतीने आमच्या उपनगर आमचे सन्माननीय अध्यक्ष असतील, हे सर्व अ, सर्व असतील, साहेब दिवटे आहेत, मेहता काका आहेत, सोनी मॅडम आहेत, हे सगळे स्वरूपनगरचे सर्व संबंध सर्व रहिवासी दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जातो या ठिकाणी, या मंदिरामध्ये, स्वरूपनगर खेडमध्ये. आणि आज विशेष गायनाचा कार्यक्रम पद्धतीने या ठिकाणी प्रसाद असणार संपूर्ण खेडवासियांनी, तर आप सर्वांनी हा दोन दिवसामध्ये अवश्य लाभ घ्यावा, या मंदिरात भेट द्या. धन्यवाद.
तर खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळातर्फे देखील माघी गणेश जयंती निमित्ताने गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. यावेळी भाविकांनी बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतला. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळ येथे आयोजित करण्यात आलेल्या माघी गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली आहे. तरी या निमित्ताने खेडवासियांच्या आरोग्याची सेवा करण्यासाठी आम्हाला संधी मिळाली अशी प्रतिक्रिया रोहन विचारे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना व्यक्त केली.
आज माघी गणेश जयंती त्यानिमित्त छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी गणरायाची स्थापना झालेली आहे आणि खेडवासियांची आरोग्याची सेवा म्हणून आज या ठिकाणी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिक आज सकाळपासून या चाललेल्या आरोग्य शिबिराला लोकांनी उद उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच खेडवासियांसाठी अशा विविध उपक्रम छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळ नेहमीच राबवत असतं आणि याही पुढे राबवत राहील. धन्यवाद.
याचप्रमाणे खेड शहरातील खोंडेगावचा राजा मंडळातर्फे देखील माघी गणेश जयंती निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामस्थ आणि महिला मंडळाने विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडत उत्सवाची शोभा वाढवली. बाप्पाची स्थापना, महाआरती असे विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी उत्साहात संपन्न झाले.
सार्वजनिक माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार चोवीस आणि वर्ष पंधरावे आई खोंडेकरणी देवीच्या कृपा आशीर्वादाने आणि श्री कल्की अम्मा भगवान यांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी खोंडे गावचा राजा म्हणून ओळखला जाणारा माघी गणेश जयंती उत्सव आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर आज या ठिकाणी गणेशाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर दुपारी एक दोन वाजता या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर चौदा तारखेला सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे खोंडे मधलीवाडी येथे. तसेच पंधरा तारखेला या ठिकाणी मोरे माऊली पोलादपूर यांचं कीर्तन या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. तसेच पुढील दोन दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या खोंडे गावातील राहतील. या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की खोंडे गावचा राजा म्हणून आपला ओळखला जाणारा, हाकीला धावणारा आणि नवसाला पावणारा असा खोंडेगावचा राजा या ठिकाणी बरेचसे गणेश भक्त या ठिकाणी आपल्या खोंडेगावच्या राजाच्या दर्शनाला येत असतात. तर या ठिकाणी पुणे, मुंबई, वाई तसेच खेड तालुक्यातील संपूर्ण गणेश भक्त हे आपल्या खोंडेगावच्या राजाच्या दर्शनाला येऊन त्या दर्शनाचा लाभ घेत आहेत.
श्री गणेश मित्र मंडळ वेरळ प्रभुवाडी खेड यांच्यातर्फे देखील माघी गणेश जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री गणेश मित्र मंडळ वेरळ आणि महिला मंडळ यांच्यातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त तेरा फेब्रुवारी रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी करत तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता श्री गणेश अभिषेक आणि पूजा करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळी अकरा वाजता सत्यनारायण महापूजा, संध्याकाळी चार ते सहा या वेळेत हळदी कुंकू समारंभ सव्वा सहा वाजता महाआरती आणि संध्याकाळी सात ते दहा या वेळेत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तरी दहा ते अकरा या वेळेत ग्रामस्थ मित्रमंडळाचे भजन देखील आयोजित करण्यात आले असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सचिन कोळे, उपाध्यक्ष राजेंद्र थोरे, सचिव प्रकाश कावडकर यांनी दिली. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. जगबुडी नदीतील गाळ काढणे परवानगी प्रक्रिया पूर्ण झाली असून आता लवकरच काम देखील सुरू होणार आहे. खेड येथील जगबुडी नदीतील गाळ काढण्यासाठी पर्यावरण विभागाची अंतिम परवानगी मिळाली असून येत्या दोन ते चार दिवसात प्रत्यक्षात या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून खेडचे सर्व नागरिक प्रतीक्षेमध्ये होते की जगबुडीचा गाळ कधी निघणार आणि पुरापासून होत असलेल्या हानीपासून आमचं कधी संरक्षण होणार. गेल्या तीन वर्षापासून आपण ह्या खेड जगबुडीचा गाळ काढण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. मध्यंतरी गेल्या वर्षी आपण जिल्हा वार्षिक योजनेमधून काही आपण निधीची तरतूद केली होती, नव्वद लाखाची आपण तरतूद केली होती, परंतु सी आर झेडची अडचण आली असल्यामुळे आपल्याला त्यावेळेला गाळ काढायचं काम गेल्या वर्षी आपण सुरू करू शकलो नाही. आणि सी आर झेडच्या परवानगीसाठीचा पाठपुरावा आम्ही सर्वांनी मिळून एकत्र सुरू केला. मध्यंतरी मागच्या झालेल्या जुलैच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपला हा संपूर्ण गाळ काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मार्फत, युती सरकारच्या मार्फत दोन कोटी पंच्याहत्तर लाखाची ही तरतूद करण्यात आली. बजेटला टोकन तरतूद झाली, परंतु त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. आणि पहिला प्रश्न निधीचा जो प्रश्न होता तो मार्गी लागला. दुसरा दुसरी अडचण जी होती ती मगाशी म्हटल्याप्रमाणे सी आर झेडची अडचण होती. M C Z M A C R झेडच्या परवानगी मिळण्या मिळवण्यासाठी ही कमिटी मुंबईच्या ठिकाणी बसते.
केंद्रशासित ही कमिटी आहे, त्याच्यावरती अधिकारी हे केंद्र आणि राज्य शासन मिळून एकत्र नियुक्त करत असतात. पर्यावरण सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते आणि ही परवानगी मिळवण्यासाठी अनेक महिन्यांपासूनचे माझे प्रयत्न चालू होते. अगदी सी आर झेडचे नकाशे चेन्नईपासून मिळवण्यापासून आपण त्याच्यामध्ये काम केलं आणि आज सांगायला आज आनंद होतोय की एम सी झेड एम एची आपल्या जगबुडीचा गाळ काढण्यासाठीची शेवटची जी परवानगी बाकी होती ती परवानगी आपल्याला मिळालेली आहे. पुढच्या काही दिवसातच, अगदी चार पाच दिवसाच्या आतच ह्या मीटिंगचे मिनिट्स हे बाहेर पडतील. ऑनलाईन ते जाहीर केले जातात, डिक्लेअर केले जातात. मीटिंगचे मिनिट्स झाल्याच्या नंतर लगेचच आपण जगबुडीचा गाळ काढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. म्हणजे एकंदरीत आपल्या जगबुडीचा गाळ काढण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. हा गाळ काढत असताना आपण फक्त शहराच्या समोरचा भाग नव्हे, म्हणजे फक्त मार्केटच्या समोरचा भाग नव्हे, तर भरण्यापासून म्हणजे हायवेपासून ते नारंगी नदीचा जो संगम आहे, जगबुडीचा आणि नारंगी नदीचा जिथे संगम होतो तिथपर्यंतचा आपण गाळ काढतोय. आणि त्या पुढे नारंगी नदीचा देखील तीन किलोमीटरचा आपण गाळ काढतोय. म्हणजे नारंगी नदीचा आणि जगबुडीच्या नदीचा संगम जो होतो त्या संगमापासून ते योगिता दंत महाविद्यालय म्हणजे जिथे शहराची हद्द आहे तिथपर्यंत आपण संपूर्ण गाळ आपण काढणार आहोत. याच्यासाठी आपण पावणे तीन कोटीची तरतूद केलेली आहे. आणि विशेष म्हणजे माझे प्रयत्न चालू आहेत. आज देखील मी नाम फाउंडेशनशी मी संपर्क केलेला आहे. नाना पाटेकर यांचे चिरंजीव मल्हार पाटेकर हे माझ्या संपर्कामध्ये आहेत, त्यांच्याशी मी चर्चा देखील केलेली आहे. येत्या काही दिवसातच प्रशासकीय एक आढावा बैठक मी घेणार आहे आणि या आढावा बैठकीमध्ये असा निर्णय करण्यात येईल की जलसंपदा विभागाच्या मार्फत, अलोरा विभागाच्या मार्फत हा गाळ हे गाळ काढण्याचं काम चालू करत असताना नाम फाउंडेशनची देखील मदत घ्यायची आणि जो काही निधी उपलब्ध झालेला आहे तो नाम फाउंडेशनला आपण त्याच्यामध्ये मदत देऊन त्यांच्या मशिनरीज आणून, कारण नाम फाउंडेशनचं काम हे महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं आहे. नाम फाउंडेशनच्या मार्फत जे प्रामाणिकतेने काम केलं जातं नक्कीच ते कौतुकास्पद आहे. म्हणून जसा महाडला त्यांनी गाळ काढला, जसं त्यांनी चिपळूणला गाळ काढला, तशाच पद्धतीने खेडला देखील गाळ काढण्यासाठी आपण नाम फाउंडेशनला सोबत घ्यायची घ्यायचा माझा वैयक्तिक विचार आहे. नक्कीच ते त्याच्यामध्ये चांगलं यश देखील आपल्याला मिळेल. एकंदरीत खेडचा गाळ काढण्यासाठीचा हा संघर्ष मला वाटतं आता संपलेला आहे आणि नक्कीच ह्याचं श्रेय हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा असतील, अर्थातच हे प्रमुख आमचे नेते आहेत, त्यांना हे श्रेय जातं, कारण अनेक वर्षापासूनचा हा विषय रखडला होता. खास करून पर्यावरणाची म्हणजे एम सी झेड एम एची परवानगी मिळण्यासाठी पर्यावरण खातं हे सन्माननीय शिंदे साहेबांकडे आहे, ते मुख्यमंत्री देखील आहेत, परंतु खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याबरोबर देखील अनेक वेळेला संबंधित सचिवांना सूचना ह्या आपण द्यायला लावल्या होत्या आणि त्यांच्या आदेशाने हे परवानगी एम सी झेड एम एची आपल्याला लवकरच मिळाली आणि म्हणून आपला हा विषय मार्गी लागलाय. आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी जनतेला एक आवाहन करतोय, गाळ काढत असताना हा गाळ काढून टाकायचा कुठे हा एक प्रश्न, मोठा प्रश्न निर्माण होतो. मी आपल्या पत्रकार बांधवांच्या मार्फत तमाम जनतेला मी आवाहन करतोय, विनंती करतोय की ज्यांना ज्यांना कोणाला त्यांच्या जमिनीमध्ये, शेतामध्ये कुठे गाळ गाळाची आवश्यकता असेल तर आपण त्याची माहिती आपल्या खेड तालुक्यामधील आपल्या प्रांताधिकाऱ्यांकडे आपण ती माहिती द्यावी किंवा आमच्यापर्यंत ती माहिती आपण द्यावी. त्याचा नक्कीच उपयोग आपला गाळ काढत असताना जिथे जिथे गाळ आपल्याला डंप करायचा आहे तिथे त्याचा उपयोग होईल. हे एक विनंती आजच्या या पत्रकार परिषद निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा मी युती सरकारचे पुन्हा एकदा मी आभार मानतो की हा खेडला भेडसावणारा अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आज मार्गी लागलेला आहे आणि किमान मला वाटतं पुढच्या दहा ते पंधरा वर्षासाठी तरी खेड हा गाळमुक्त, जगबुडी नदी ही गाळमुक्त आणि खेड खेड शहर हे पूरमुक्त होणार आहे, याचं मला समाधान आहे.
आमदार योगेशदादा कदम यांच्यामुळे व्यापारी वर्गाचं नुकसान टळणार असल्याने आता व्यापारी वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. जगबुडी नदीतील गाळ काढण्याला आता परवानगी मिळाली आहे. खेड शहर व्यापारी संघटना यांच्यातर्फे आमदार योगेशदादा कदम यांची भेट घेत आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्याचा यावेळेस सत्कार करण्यात आला. पावसाळ्यामध्ये येणाऱ्या पुरामुळे खेड बाजारपेठेतील व्यापारी बांधवांना दरवर्षी मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागते आणि याच गोष्टीची दखल घेत आमदार योगेशदादा कदम यांनी जगबुडी नदीतील गाळ काढणे प्रक्रियेला लवकरच सुरुवात करणार असल्याचं सांगितलं असल्याने व्यापारी बांधवांनी आता आनंद व्यक्त केलाय. सदर गाळ काढणे प्रक्रियेमुळे खेडमधील व्यापारी बांधवांचे पुरामुळे होणारे नुकसान टळणार असल्याने व्यापारी बांधवांनी योगेशदादा कदम यांचे आभार व्यक्त केले आहेत. येणाऱ्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती शिवजयंती उत्सव कमिटी खेड यांनी प्रारंभाचा नारळ ठेवत उत्सवाच्या तयारीला आता सुरुवात केली आहे. यावेळी खेड शहरातील वैश्य हनुमान मंदिरामध्ये हनुमानाला साकडं घालण्यात आलं. अनिकेत कानडे, मीनार चिखले, राजू बुटाला, मीनाक्षी मोकाशी, संजना कुडाळकर यांच्यासह शिवप्रेमी यावेळी वैश्य हनुमान मंदिरामध्ये उपस्थित होते.
नमस्कार. दोन हजार चोवीस एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दरवर्षीप्रमाणे खेड शिवजयंती उत्सव समितीतर्फे शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणेच आपण रथयात्रा काढणार आहोत. तरी तमाम खेडवासियांना हे आवाहन करते की शिवजयंतीच्या उत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घा घ्यावा आणि दरवर्षीप्रमाणे शिवजयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करावा, ही विनंती.
तर खेड तालुक्यातील घेरा पालगड किल्लेमाची येथील ग्रामस्थ आणि मुंबई युवा मंडळातर्फे शिवजयंतीचं आयोजन करण्यात आले. तरी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त आयोजित कार्यक्रमांना उपस्थित राहत शिवप्रेमींनी कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन घेरा पालगड किल्लेमाची ग्रामस्थ आणि युवा मुंबई मंडळातर्फे आता करण्यात आले. दुबई येथे एमिरेट्स कोकण कमिटीतर्फे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खेडमधील गौस खतीब यांनी आपली हजेरी दर्शवली. यावेळी या कार्यक्रमाला नौशाद पटेल, फजल रखांगे, फहद वाडेकर, नजीर हुजरूक, तजमुल मुकादम, शकील सहीबोले, अखलाक मोडक या सर्व समिती पदाधिकारी आणि सदस्य देखील यावेळेस उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.